शाहीर वस्ती इथं तयार झालेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून शाहीर वस्ती इथं सचिन वाघमारे घर ते उदयमुखी देवी मंदिरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पण सोहळा माजी नगरसेवक संजय कोळी यांच्या विशेष प्रयत्नातून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी DYSP Shrikant Kamble हे होते. या प्रसंगी सिद्धू गुब्बॅडकर, राजकुमार पाटील, संतोष शेटे, गणेश तूप समुद्रे, राजू भिंगारे, राजाभाऊ गायकवाड, शिवानंद सावळगी, सचिन वाघमारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, राजाभाऊ काकडे, धोंडीबा हिबारे, मल्लीनाथ मगरुमखाने, हरिभाऊ डुरे, अनिल भोसले, ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, दीपक गदगे, श्रीधर हंडे, राजू तमशेट्टी, शफीक तांबोळी, तिप्पण्णा आवले, राजू बंडगर यांची प्रमुख उपस्थिती होती.
तर मालक हे रस्ता होते का नाही असं दादाने वेळोवेळी विचारत होते, पण दादा हा रस्त्याला निधी मालकाने विशेष करून या ठिकाणी 25 लाख रुपये निधी देऊन आपल्या ह्या रस्त्यामध्ये खऱ्या अर्थाने मालक आपल्या शहर वस्ती भागात कुठलेही रस्ता बघा मालकाने फंड दिल्याशिवाय ह्या ठिकाणी रस्ता झालेला नाही. तसेच श्रीरामनगर, शाहीर वस्ती, नामदेवनगर आणि वर्धमान नगर या ठिकाणी विशेष करून मालकांनी आमच्यावर जे प्रेम दाखवले आहे या भागावर, त्याबद्दल उदयमुखी नवरात्र महोत्सवाच्या वतीने आम्ही त्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
संजय कोळींचा सातत्यानं पाठपुरवठा या 3 नंबर प्रभागामधल्या नगरसेवकांचं खरंच कौतुक करू वाटतंय की सातत्यानं लोकांच्या कामासाठी पाठपुरवठा आपले आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा कुठल्याही निधीमधनं आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागातल्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळावं यासाठी सारखं धडपड करत असतात. आणि गेल्या 2 वर्ष झालं ते नगरसेवक नाही, पण आपण बघतो या भागातील 2 वर्षात नगरसेवक नसतानाही नगरसेवक असल्यासारखं कामं करून आपल्या या भागातल्या कुठल्याही अडीअडचणी असू द्या, अहोरात्र त्यांनी काम करतात आणि कुठल्याच कामाला त्यांनी कमी पडू देत नाही. असे हे सगळे नगर.